सुदाम घाटगे, परभणी, पुतळ्याच्या पाठीमागे या, तुमचे माणसं तुम्हाला शोधत आहे. अमोल भांडे पाथरी, पुतळ्याच्या पाठीमागे या. सगळ्यांना पुन्हा सूचना आहे, गर्दीमध्ये आपले पैसे पाकिट सांभाळा, मौल्यवान वस्तू सांभाळा. बरेच जण म्हणते माझा मोबाईल गेला पुकारा, पैसे गेलाय पुकारा. गेलेले पैसे आणि पाकिट तुम्हाला भेटणारच नाही, कारण ते चोराने चोरलेलं असणार आहे. कारण जो इमानदार आहे तो इथं आणून देतो. त्याच्यामुळं स्वतःचे पैसे आणि मौल्यवान वस्तू स्वतः सांभाळा. गर्दीचा फायदा घेऊन थोडेफार कुठंच नका लावू गाड्या आता. तिकडून दादाने सांगितलं येत असताना तिकडून वाटीत या, तिकडंच त्याचं वाटप करत करत इथून 2 किलोमीटर बाहेर, कारण इथं सगळे जेवणच येणार आहे आता तिकडूनच. आणि इथं पण अन्नक्षेत्र चालू झालेलं आहे.
नेमकंच बाहेर आलो.
माईक बंद करा सगळ्या. हो द्या मला चर्चा करू द्या. पोरं बी आरडाओरडा बंद करा, अभ्यासाच्या समोर चर्चा होईल. आपण जरा मूळ विषयावर लक्ष घालू सगळेजण. आरडाओरडा नंतर करता येईल. शांत राहा. कोण कोण आले का अभ्यासात? येऊन बरोबर वर येऊन द्या ना पटापटा. मस्त मोठे पण कुठे आहेत आले ते? बस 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 बस. पुढे सरका. बस. बोलवा पटापटा. इकडे कडे लाईट का काही?